भारतीय जनता पार्टीचे खासदार नारायण राणे यांनी विधानभवन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. ही टीका उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या संभाव्य युतीच्या पार्श्वभूमीवर आहे. खासदार राणे यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केले. त्यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना भूतकाळात शिवसेनेत असताना छेडले आणि पक्षातून बाहेर काढण्यास प्रवृत्त केले. यावेळी राणे यांनी प्रश्न उपस्थित केले की आता उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेशी जवळीक का साधत आहेत? हा राजकीय स्वार्थ आहे.
असताना त्यांनी एवढं छळलं आहे राजजी ठाकरे यांना आणि म्हणूनच राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. ती सोडताना मी होतो त्यांच्यासोबत, ते ते एवढे व्यथित झाले होते, त्यांना सोडायची इच्छा नव्हती, पण प्रवृत्त केलं. तेच उद्धव ठाकरे आता स्वागताला तयार आहेत, या या एकत्र दोन भाऊ. भावाचं नातं एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही. कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसांना किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात, यावं भाऊ एकत्र, एक कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरेंनी. आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि एक वातावरण आणि आता उद्या जे विजयोत्सव साजरा करणार आहात, मला वाटत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी तर मंजूर केला आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि ते रद्द केला. उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तो विजयोत्सव साजरा करायचा पाच तारीखला मेळा भरवलाय. मूल कोणाच्या घरात जन्माला येतं आणि बारसं कोण करतंय असा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ते रद्द केली ऑर्डर त्रिभाषिकची आणि विजयोत्सव शिवसेना उबाठा साजरा करतायत. स्वतःत कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे.
आपने ठाकरे परिवार को करीब से देखा है, आपको इसका भविष्य लग रहा है? आपको भविष्य लग रहा है?
आज अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी आमदार दिलीप लांडे यांनी हिंदी सक्तीच्या निर्णयाला रद्द करण्याबाबत पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की मराठी भाषा आणि संस्कृती ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि तिच्याशी कोणतीही तडजोड केली जाणार नाही. हिंदीला तिसरी भाषा म्हणून सक्ती करण्याचा निर्णय मराठी अस्मितेला धक्का देणारा होता, असे मत त्यांनी मांडले. लांडे यांनी सरकारच्या हिंदी सक्ती मागे घेण्याच्या निर्णयाचे स्वागत केले आणि मराठी भाषिकांच्या भावनांचा आदर करण्याचे आवाहन केले. शिक्षणात मराठी आणि इंग्रजीला प्राधान्य देणं गरजेचं आहे, परंतु हिंदी भाषेचा आदरही राखला गेला पाहिजे, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केले. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
त्याच्यावरून जो वाद उठला होता तो तर थांबलेला आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नरेंद्र जाधव समितीचं कामकाज जर संशयास्पद आढळलं तर कामकाज होऊ देणार नाही असं म्हटलेलं आहे.
नाही नाही कोण कामकाज अडवू शकत नाही आहे. कामकाज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने कामकाज सुरू राहणार. मराठी भाषा आहे, ही मराठी भाषेचा कायदा झालेला आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही सक्तीची आहे. त्यामुळं इतर कोणी बोलण्यापेक्षा तो कायदा आहे आणि जो या सभागृहात बसतात त्या सर्व लोकप्रतिनिधींना माहिती आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी सक्तीची आहे, मराठी सक्तीची राहणार, त्याच्याबद्दल कुणाचंही दोमत नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न आणि अवकाळी पाऊस याच्यामुळे दिवसेंदिवस शेतकऱ्याचे प्रश्न बिकट होत चाललेले आहेत. मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे प्रश्न काय आहेत, शेतकरी किती अडचणीत येतो याची मला चांगली जाणीव आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांना होणारा त्रास या सभागृहामध्ये मी आवाज उठवणार आहे. शेतकऱ्यांच्या भावना घेऊन सरकारसमोर तशा पद्धतीचा प्रस्ताव ठेवणार आहे आणि ते मी करणार.
जसं की आपण पाहिलं की आपल्यासोबत आमदार दिलीप लांडे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की विधानभवनामध्ये जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील त्याला घेऊन विधानभवनामध्ये आवाज उचलणार आहेत. मी विनोद कांबळे, व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर गायकवाड सह मुंबई.
पाच जुलैला होणाऱ्या भव्य विजय उत्सवाच्या कामकाजाबद्दल तसेच त्यांची तयारी आणि रूपरेषा कशी असेल, किती जणांना निमंत्रण गेली आहेत आणि अजून कोणाला निमंत्रण जाणार आहे याबद्दलची सर्व माहिती आज खासदार संजय राऊत यांनी Patrakar Parishad दिली. त्याचबरोबर त्यांनी राजकारणातीलही इतर विषयांवर स्वतःच्या शैलीत मत व्यक्त केले.
कारण हिंदी सक्तीचा जो निर्णय मागे घेतला तो मराठी माणसाचा विजय, त्यांच्या एकजुटीचा विजय. मराठी माणसं एकत्र येणार या भीतीनं मागे घेतलेला तो निर्णय आहे. त्याच्यामुळे हा जल्लोष समस्त मराठी बांधवांनी करावा असं दोन्ही प्रमुख ठाकरे बंधूंचं एक भूमिका आहे. आणि त्यानुसारच कालचं जे निवेदन किंवा निमंत्रण आहे ते समस्त महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आहे. आणि राजकीय पक्ष, जात, धर्म याचा विचार न करता त्या सोहळ्यात सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी आमची भूमिका आहे.
नाही, पण राऊतसाहेब, ठाकरे बंधूंव्यतिरिक्त आणखी कोणते राजकीय मोठे नेते या मेळाव्याला उपस्थित राहू शकतात?
मग हा राजकीय मेळावा नाही, सगळ्यात आधी तुम्हाला मी सांगतो. काल रात्री माझं <clears throat> मनसे प्रमुखांशी बोलणं झालं, मग शिवसेना पक्षप्रमुखांशी माझी चर्चा झाली. आमचं सगळ्यांचं अशी म्हणणं आहे की हा राजकीय मेळावा नाही, मान अपमान सन्मान मानापमान बरं का, हा विषय इथे येत नाही. आम्ही सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे जाहीरपणे.
त्यामध्ये कोण कोण आहे?
नाही नाही सगळ्यांना म्हणजे आता ज्यांना तिथे उपस्थित राहायचं त्यांचं तिकडे नक्कीच स्वागत केलं जाईल. असं आहे की प्रत्येकाला यायचं, किती जणांचं आम्ही घरी जाऊन आमंत्रण देणार मला सांगा. हजारो त्या संख्येनं लोक तिकडे जमतील. जे कोणी प्रमुख नेते येऊ इच्छित आहेत ते आमच्याशी संपर्क साधतात, त्यांची व्यवस्था तिकडे केली जाईल पूर्णपणे, त्यांच्या स्वागताची केली जाईल, त्यांच्या आगमन प्रसंगी ते कुठे बसतील, काय करतील, ही सगळी व्यवस्था आम्ही करतोय. पण अगदी कमी वेळ असल्यामुळे प्रत्येकाला व्यक्तिशः आमंत्रण देणं सोपं नाही. त्याच्यामुळे हेच आमंत्रण ठाकरे बंधूंचं हेच आमंत्रण स्वीकारून सर्व मराठी माणसांना, मराठी नेत्यांनी तिकडे उपस्थित राहावं ही आमची भूमिका आहे.
नाही, पण मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार असं म्हणतायत की एका पक्षाकडून गर्दी होणार नाही म्हणून बऱ्याच पक्षांचा मिळून हा मेळावा होतोय.
त्यांना काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या. आता मेळावा जो मोर्चा जो होता हा सगळ्यांचाच होता ना, म्हणून तुम्ही माघार घेतली. ठाकरे एकच आहेत, तुम्ही दोघांनी तुम्ही वेगळं करण्याचा प्रयत्न करताय व केलाय, ही तुमच्या मनातली भीती आहे. गर्दी काय असते हे दोन्ही ठाकरेंनी वारंवार दाखवलेलं आहे. तुमच्यासारखी विकतची गर्दी ठाकरेंना आणावी लागत नाही. मग ते माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील किंवा मनसे प्रमुख राज ठाकरे असतील, ही भारतीय जनता पक्षानं पैसे देऊन माणसं आणण्याची परंपरा सुरू केली आणि ती ठाकरेंनी वारंवार मोडीत काढली.
नाही, पण राऊतसाहेब, फडणवीस असं म्हणतायत की कुणाची युती व्हावी किंवा अयुती व्हावी यासाठी राजकारण करणारे आम्ही नाही आहोत, महाराष्ट्राच्या हितासाठी लढणारे आम्ही आहोत.
आपण महाराष्ट्राचं कोणतं हित केलं त्याच्या इथे यादी द्यावी महाराष्ट्राला. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ज्या पद्धतीनं आपण पैसा, दहशत, ईडी, सीबीआय आणि निवडणूक आयोगाचा वापर करून तोडली, यात कोणतं महाराष्ट्र हित आहे मिस्टर फडणवीस?
हे तुम्ही एकदा स्पष्ट केलं पाहिजे ना. ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी स्थापन केलेली शिवसेना तुमच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहानी निवडणूक आयोग आणि न्यायालयाला दबावाखाली आणून दोन शकलं करायला लावलं. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सुद्धा महाराष्ट्र धर्म मानणारा एक पक्ष होता, त्याचे तुम्ही लचके तोडले. यात जर महाराष्ट्र हित असेल तर महाराष्ट्र हिताची व्याख्या बदलावी लागेल.
राऊतसाहेब, आज राज्य सरकारनं नवा जी आर आणलेला आहे, ज्यात समितीचे प्रमुख म्हणून डॉक्टर नरेंद्र जाधव यांची घोषणा केली गेलेली आहे. दोन मागचे जी आर रद्द करून जो हिंदी भाषा सक्ती किंवा त्रिभाषा सूत्राचा जो एकूण निर्णय आहे किंवा त्या बाबतीतली ती जी समिती असेल जो अभ्यास करेल आणि त्यानंतर तीन महिन्यात आपला अहवाल सादर करेल. म्हणजे अजूनही समिती स्थापन करणं आणि त्यावर निर्णय येणं हे सुरूच राहणार आहे.
बघा, हा हा फडणवीसांचा आवडता छंद आहे, समित्या समित्या खेळणं, ठराव ठराव खेळणं, मग डराव डराव करणं. हा भारतीय जनता पक्षाचा खास करून देवेंद्र फडणवीस यांचा एस आय टी स्थापन करणं आणि त्या एस आय टीच्या माध्यमातून काहीही न करणं, हा त्यांचा एक छंद आहे, हा त्यांचा खेळ आहे, त्यांचा वेळ जात नाही. नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ नक्कीच आहेत, ते रिझर्व्ह बँकेत होते. शालेय शिक्षणासंदर्भात एक लेखक आहे, शालेय शिक्षणासंदर्भात एक वेगळी समिती यापेक्षा स्थापन करता आली असती, पण त्या समितीची आता गरज नाही. एकदा आम्ही ठरवलं त्रिभाषा सूत्र स्वीकारणार नाही, नाही म्हणजे नाही. हे माननीय उद्धव ठाकरे यांनी सुद्धा ठणकावलंय आणि मनसे प्रमुखांनी सुद्धा ठणकावलंय. त्रिभाषा सूत्र आम्ही स्वीकारणार नाही, कोणत्याही भाषेची सक्ती आमच्यावर महाराष्ट्रावर आम्ही लादू देणार नाही. तेव्हा या समित्या या सगळ्या तुमचे वेळ आणि पैसे सरकारच्या तिजोरीचे ही वाया घालवणारी व्यवस्था आहे. चला, thank you.
पण राऊतसाहेब राऊतसाहेब जेव्हाही हा हिंदी भाषा किंवा त्रिभाषा सूत्राचा विषय निघतो तेव्हा बॉम्बे स्कॉटिशचा आवर्जून उल्लेख होतो. काल काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बॉम्बे स्कॉटिशचा उल्लेख केलेला आहे की स्कॉटिशमध्ये शिकणारी मुलं, आम्ही हिंदी ही आपली भाषा आहे त्याचा पुरस्कार करतो, विदेशी भाषांचा पुरस्कार करत नाही.
मग त्या तुमच्या देवेंद्र कोणते आपले मिस्टर प्रधानमंत्री, त्यांना सांगा या देशातल्या सगळ्या इंग्रजी स्कूल, इंटरनॅशनल स्कूल ज्या परदेशातून तुम्ही ते घेऊन येताय त्या बंद करून टाका ना. आर एस एसची मागणी आहेच, करून टाका ना बंद. एक जी आर काढा ना, एक उत्तम जी आर काढा. तुम्हाला जी आर काढण्याची फार हौस आहे. देवेंद्र फडणवीस एक जी आर काढा, निदान महाराष्ट्रात तरी. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलच्या छत्र्या उगवलेल्या आहेत, जो धंदा आहे हा धंदा तुमचेच लोक करतायत, शिक्षण सम्राट, बरं का, तो बंद करून टाका. आमचा आम्ही बघू.
जो नक्षलवादाला समर्थन देत असेल त्याच्यावर कार्यवाही ही होणारच, असं स्पष्ट मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले.
अर्बन नक्सल लोगों ने घुसखोरी की है, ऐसा एक मुद्दा उठाया था, तो इसकी जांच की जाएगी। और आषाढ़ी वारी तो हमारी बहुत ही पंढरपुर की एक सब हमारे वारकरी संप्रदाय है जो हर साल लाखों की संख्या में जाते हैं, और ऐसे आषाढ़ी वारी में ऐसे कुछ लोग अगर असामाजिक तत्व अगर घुसे होंगे तो निश्चित रूप से उनकी जांच की जाएगी, कार्रवाई की जाएगी, बिल्कुल कार्रवाई की जाएगी।
इसको लेके जनसुरक्षा बिल भी सरकार लाने की कोशिश कर रही है.
देख, जन सुरक्षा बिल जो है, विधेयक जो है, ये जो स्लीपर सेल कहते हैं कि जो नक्सलवाद है, नक्सलवाद तो गढ़चिरौली का लगभग खत्म हो गया, लगभग खत्म होने के कगार पर है। मैं जब गार्जियन मिनिस्टर पालक मंत्री था तब वहाँ पर मैंने भी वहाँ पर जो लोगों के रोजगार हो, वहाँ का डेवलपमेंट हो, उसकी शुरुआत की, माइनिंग की भी शुरुआत की। अब मुख्यमंत्री जी स्वयं पालक मंत्री हैं तो उन्होंने भी बहुत ही सीरियसली उस बात को लिया है, नक्सलवाद को। और हमारे आदरणीय गृह मंत्री अमित शाह जी ने दो हज़ार छब्बीस तक ये नक्सलवाद पूरी तरह खत्म हो जाएगा ऐसा ऐलान कर दिया है, और उसके उस मार्ग पर ये सब हो रहा है। और जो नक्सलवाद है, नक्सलवाद को जो सपोर्ट करते हैं, वो सपोर्ट करने वाले जो लोग हैं, हम किसी को भी ऐसे अर्बन नक्सल का नाम नहीं दे सकते हैं, लेकिन जो सही में जो अगर नक्सलवाद को मदद करते हो करते होंगे और नक्सलवाद को बढ़ावा देने के लिए छुप कर सपोर्ट करते होंगे, कोर्ट में सपोर्ट करते होंगे और जो भी उनको आर्थिक व्यवस्था में सपोर्ट करते होंगे, तो ये जो प्रूव होने के बाद ही तो उनके ऊपर कार्रवाई होगी, ऐसे कोई बेकसूर लोगों पर कार्रवाई नहीं होगी। लेकिन हमारे सबका मकसद यही है कि जैसे देश का आतंकवाद नरेंद्र मोदी जी खत्म करना चाहते हैं और, और अपने देश का नक्सलवाद गृह मंत्री अमित भाई खत्म करना चाहते हैं, वैसे महाराष्ट्र में भी हमारे सभी लोगों ने मिलकर ये नक्सलवाद को तो खत्म करना ही चाहिए। नक्सलवाद क्या अच्छी चीज़ है, और इसीलिए वहाँ के गढ़चिरौली का डेवलपमेंट हम कर रहे हैं। जहाँ जहाँ नक्सलवाद है वहाँ कम हो रहा है, वहाँ माइनिंग काम शुरू हो गया, वहाँ लोगों को पढ़ाई हो रही है, हेल्थ सिस्टम सुधारी हुई है, रोड बन रहे, तो नक्सलवाद वहाँ पर जो है कम हो रहा है और डेवलपमेंट को हम बढ़ावा दे रहे हैं। तो इसमें कोई बुरा या सोचने की आवश्यकता नहीं। जो गुनाहगार होगा, जो सही में नक्सलवाद को सपोर्ट करता होगा, वो वही उसके ऊपर कार्रवाई होगी।
कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार मनोज जालनावाला यांनी ठाणे जिल्हा माहिती कार्यालयात टेरेस गार्डनला भेट दिली. या भेटीवेळी त्यांनी टेरेस गार्डनच्या अनोख्या आणि पर्यावरणपूरक उपक्रमाचं कौतुक केले. मनोज जालनावाला यांनी सांगितलं की अशी हरित उपक्रमामुळे शहर भागात पर्यावरण संवर्धनाला चालना मिळते. त्यांनी या गार्डनच्या निर्मितीमागील कल्पकता आणि मेहनतीचे विशेष कौतुक केले. जिल्हा माहिती कार्यालयाने कमी जागेत हिरवळ निर्माण करून एक आदर्श प्रेरणास्थान निर्माण केल्याने त्यांनी नमूद केले. या भेटीवेळी त्यांनी कार्यालयातील कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या प्रयत्नाचे अभिनंदन देखील केले. जालनावाला यांनी असे उपक्रम इतर सरकारी कार्यालयामध्येही राबवण्याची गरज व्यक्त केली. तर हा उपक्रम पर्यावरण जागरूकता आणि शाश्वत विकासाला प्रोत्साहन देणारा असल्याचंही त्यांनी अधोरेखित केले.
नमस्कार, मी मनोज जालनावाला. आज मी इथं विभागीय माहिती कार्यालयात आलो असता आणि या ठिकाणी आमचे परममित्र जे पर्यावरण तज्ज्ञ आहेत, ज्यांना ट्रीमॅन म्हणून ओळखलं जातं, असे श्रीमान विजयकुमार कट्टीजी यांनी विभागीय माहिती कार्यालयासोबत या ठिकाणी एक जो उपक्रम राबवलेला आहे पर्यावरण वाचवण्यासाठीचा आणि वेस्टमधून कशा पद्धतीनं तुम्ही गार्डन डेव्हलप करू शकता किंवा जो वेस्ट आपण फुकट वाया घालवतो त्याचं पुनरुज्जीवन कशा पद्धतीनं विविध कामांना कर केलं जाऊ शकतं, याचं एक मूर्तिमंत असं उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीनं हे बॉक्स बनवलेले आहेत, ज्या पद्धतीनं हे गार्डन डेव्हलप केलेलं आहे, विविध झाडांची तर त्यांनी रोपण केलेलं आहे. हे पाहता अशा प्रकारचे उपक्रम प्रत्येक सोसायटीने विविध शासकीय कार्यालयामध्ये होणं फार गरजेचं आहे, कारण पर्यावरण वाचवण्यासाठी प्रत्येकाचा हातभार लागणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी जे कोणी हे पर्यावरणाच्या रक्षणासाठी उपक्रम राबवत आहेत त्यांना सहकार्य करणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने मी आज त्यांनी जो हा माहिती कार्यालयात राबवलेला उपक्रम जो आहे तो पाहण्यासाठी विशेष करून आलो नवी मुंबईतून आणि मला खरोखरच आनंद झालेला आहे. आणि नवी मुंबईत अशा प्रकारचे उपक्रम आम्ही विजयकुमार कट्टी यांच्यासोबत नक्कीच करू. त्यांनी आपले जे जुन्या जीन्स पॅन्टच्या किंवा जीन्स कपड्यांच्या अनुषंगाने जे पुनर्वापर कपड्यांचा कशा पद्धतीनं करता येईल वेगवेगळ्या वस्तूंच्या माध्यमातून, तेही एक उदाहरण आपल्याला इथं पाहायला मिळालेलं आहे. आणि त्यांचे जे प्रयत्न आहेत ते खरोखरच कौतुकास्पद आहेत आणि त्यांना माझ्या भरपूर शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
हिंदी सक्ती विरोधात पाच जुलैला गिरगाव येथे मोर्चा काढण्याची घोषणा ठाकरे बंधूकडून करण्यात आली होती. मात्र सरकारने हिंदी सक्तीचे दोन्ही जी आर रद्द केल्यानंतर ठाकरे बंधूकडून पाच जुलैला विजय मेळव्याची घोषणा करण्यात आली असून हा मेळावा वरळीच्या दोन सभागृहामध्ये होणार आहे. त्याच अनुषंगाने दहिसर विधानसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याकडून बॅनर लावण्यात आला आहे. यावेळी नेतृत्व मराठीचे या मराठी भाषेसाठी एकत्र या अशा आशयाचं बॅनर पाहायला मिळाले. तर ठाकरे बंधूंकडूनही मराठी जनतेला गुलाल उधळत या जल्लोषात सामील व्हा असे आवाहन करण्यात आलं आहे.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
हिंदी सक्ती विरोधात पाच तारखेला जे मोर्चा निघणार होतं, ठाकरे बंधूंनी त्याची घोषणा केली होती. त्या घोषणेनंतर आपण पाहिलं तर सरकारने ते हिंदी सक्तीचे दोन जी आर आहेत ते रद्द केले होते. त्यानंतर ठाकरे बंधूंकडनं पाच तारखेला विजय जल्लोष निघणार असल्याची जी घोषणा आहे ते करण्यात येते. माझ्या मागे पाहू शकता आपण बोरिवलीमध्ये आहोत. बोरिवलीमध्ये त्याच अनुषंगाने बॅनर लावण्यात आलेला आहे. बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे तिघांचा पण फोटो या बॅनरवरती आहे. आवाज मराठीचा, मराठी मतांनो, भगिनींनो भगिनींनो बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो नमवलो. वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतो, असे जे विनंती आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठी जनतेला केलेले आहे. पाच तारखेला वरळी डोम येथे सकाळी दहा वाजता हे जे विजय जल्लोषाचा कार्यक्रम आहे ते होणार आहे. पाच जुलैला या मराठी भाषेसाठी एकत्र या अशा आशयाचा बॅनर या बोरिवलीमध्ये लावण्यात आलेला आहे. खरं तर पाहिलात हे दोन ठाकरे बंधू आहेत ते एकत्रित आल्यावरती महाराष्ट्रात जे काही वातावरण निर्माण होणार आहे ते पाहिलं पाहण्यासारखं राहणार आहे. आणि तसेच पाहिलं तर कुठे ना कुठे हे जी आर खरंच रद्द झाला का हे पण मोठं प्रश्न आहे. कारण सरकारने एक समिती नेमलेली आहे, ती समितीचं पण पुढे काय निर्णय येईल ते पण आपल्याला पाहण्यासारखं महत्वाचं राहणार. कॅमेरा पर्सन सह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.
मुंबईतील आरे कॉलनीमध्ये अनधिकृत गोडाऊन आणि स्टुडिओच्या बांधकामाच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे नेते किरीट सोमय्या यांनी आज थेट दौरा केला. त्यांनी रॉयल पाम परिसरात जाऊन सुरू असलेल्या बांधकामाची पाहणी केली आणि संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली. सोमय्या यांनी स्पष्ट सांगितले की आरे परिसरामध्ये भूमाफिया आणि ठेकेदार सक्रिय असून त्यांनी डेब्रीज डम्पिंग करून लँड ग्रॅबिंग करून सुरुवात केली आहे. पूर्वी येथे फक्त गोठे होते, मात्र आता त्या जागेवर बेकायदेशीर गोडाऊन आणि स्टुडिओ उभारले जात आहे. त्यांनी हेही अधोरेखित केलं आहे की आरे हे पर्यावरणदृष्ट्या अतिशय संवेदनशील क्षेत्र आहे. येथे कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण किंवा व्यावसायिक व्यापारासाठी जमिनीचे बळकावणे सहन केले जाणार नाही. तर आरे विकू देणार नाही, आरे वाचू असा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र चिंता व्यक्त केली जात आहे. जंगलांचा भाग, वन्य प्राण्यांचा अधिवास आणि नैसर्गिक संवर्धनाचे रक्षण करण्यासाठी शासन आणि महापालिकेने याकडे तातडीने लक्ष देणे गरजेचं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणाल भागत यांनी.
काय सांगाल, आपण पाहणी केलेली?
आरेमध्ये काही कॉन्ट्रॅक्टर, भूमाफिया लँड ग्रॅबिंग करत आहे. तिथे डेब्रिज डम्पिंग होते. जुने गाय ते गहू गवत ठेवण्याचे जे काही छोटे छोटे गोठे आणि होते. आता आरे जी मिल्क कॉलनी होती तिथं बंद झाली आहे.
परंतु आरेमध्ये ह्या सगळ्या जमिनीचं अतिक्रमण आणि लँड ग्रॅबिंग आणि गोडाऊन मोठे मोठे करण्याचे जे प्रकरण सुरू झाले आहे, मी आरे विकू देणार नाही.
त्यांच्यावर कोणत्या?